नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
दुःखद व धक्कादायक घटना. वाळेखिंडी येथील तरुणाची विषारी औषध प्राशन करून आत्महत्या. सविस्तर. वाळेखिंडी येथील मूळ रहिवासी परंतु क्रेन ऑपरेटर कामासाठी संपूर्ण परिवारासह सध्या मुंबई येथे राहत असणारे मयत अतुल प्रकाश शिंदे, वय 28, हा तरुण 10 दिवसापूर्वी उपचाराच्या निमित्ताने मुंबईहून सासरी सांगली येथे आला होता. गेली 10 दिवस तो उपचार घेत होता, परंतु अचानक शुक्रवारी तो आपल्या मूळ गावी वाळेखिंडी येथे आला. वाळेखिंडी गावच्या अलीकडे वड्याच्या बाजूला महादेव मंदिराच्या समोरील झाडाखाली विषारी औषध प्राशन करून तेथेच झोपी गेला. झोपेतच त्याचा मृत्यू झाला. ही घटना शुक्रवारी सकाळी 11 ते 12च्या सुमारास घडली. गावातील लोक त्याच्या शेजारी बसून गेले, परंतु त्याचा मृत्यू झालेला कोणाच्या लक्षात आले नाही. काही वेळानंतर मृतदेह ताटल्याने लोकांच्या लक्षात आले. त्यानंतर झालेला प्रकार ओळखून त्याच्या आईवडिलांना, भावाला गावकऱ्यांनी सांगितले. त्याचा मृत्यू होऊन उशीर झाला होता. ही घटना गावकऱ्यांनी जत पोलीस स्टेशनला दूरध्वनीद्वारे कळवली. त्यानंतर रात्री 10:30च्या सुमारास मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी जत ग्रामीण रुग्णालय येथे रात्री 10:30च्या सुमारास आणण्यात आले. आजाराला कंटाळून त्याने आत्महत्या केली असावी असा प्राथमिक अंदाज पोलिसांनी लावला आहे. विषारी औषध घेऊन जीवन संपवण्याची ही टोकाची भूमिका कोणत्या कारणामुळे घेतला अद्याप हे कळाले नसून पुढील तपास जत पोलीस स्टेशन करीत आहे. त्याच्या पश्चात आई, वडील, भाऊ, पत्नी, 2 लहान मुली असा परिवार आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.